थोडीशी मोरी मोरी हा बारीकशी.
हम्म?
म्हणजे नाही.
चला चला.
नाही, कुठं गेल्या, कुठं सगळ्या?
चला या.
चल.
मला काप, मी चुकलो, मला
हा कोणतरी औषध मारलं का औषध?
कुठला?
हा बघ वरती चालू या.
हम्म.
मला एक कागद आणवा पाहिजे शे. आता ठेवायला.
जर
बल पुढे.
कागद देऊ का तुला?
आहे का?
ए, मागाशी म्हणतो.
ओला काय करू, इथं पाणी आहे बघा, तिथं करू ओला.
कागद. चालू चालू. हे ना इकडं आता तिघच ना औषध.
हा.
दोन असून कोमात जास्त. इकडं चांगलं पाहिजे ना.
हा.
आहे ना.
चिंबोऱ्या भेटतील तरी कुठं आता बघा, इथं तर नाही भेटल्या कोण. इथं तर नाही भेटल्या दोन ठिकाणी.
भेटतील ना मग?
शेतावर भेटल्या तर.
तिकडे भेटतील काय?
पाऊस चालू पाहिजे ना पाऊस.
त्याच्या पुढे चालू नाही.
हो, पाऊस चालू असं तर काय आले असत्या बाहेर.
नाही येतात नाही पण असंच बसले आपल्या पाणी बिंडी.
येतात. बघू दे, बघू दे, बघू दे. भवानी झाली. कुठे बघू?
पिशवी पिशवी
पिशवी कुठं?
खाली भोगली पिशवी का? भेटी की नाही?
बघू दे.
तो चांगला.
हा, भेटली भेटली. अर्र, अर्र.
ते असंच आहे.
नाही. इथनं आपलं राईट मारला पिशवी.
थांब थांब.
मला पण पॅन्ट वरती करायची.
मला नाही जमणार.
पाणी काय भेटणार आहे?
माझी पण भिजणार आहे. या चला. धपा धपा आपटू नको पाय, हळूच चालू.
दिसलंय ना? चला, पिशवीवाला इथं.
पिशवीवाला पिशवीवाला.
थांबा थांबा, येऊन द्या, तुम्ही पुढे भेटेल आज.
टेन्शन नाही, टेन्शन नाही. हा मोठी आहे बुवा.
अच्छा गावात आमट्या.
आमटे.
वा भाई वा.
वा भाई वा, स्वाद आ गया.
लक्ष ठेवा.
फक्त लक्ष दे, दगड जांभा बघेल की एकच आहे.
लक्ष ठेवा, कारण दगड ती एक आहे.
दगड हलके ते.
चालू नाही काय?
हा मग काय, हे बघ बघ.
चला, पिशवीवाला पिशवीवाला पुढे.
papa या.
पिशवीला पुढे.
बघा ना, भात कशी तोडून आणतात बघा.
भात तोडून बघा कसे आहे.
हा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
पकडा. अरे ये क्या हो रहा है?
अरे
किती
पिशवी.
हो, तेवढे वरती करून टाक. खाली तोंडाला.
चिंबोरी चिंबोरी mama.
या हो.
हे माझा आहे.
या हो.
या हो लवकर.
हा बघ, आलो, आलो.
हा बघा.
तुटला.
ऍक्शन घ्यायची होती हो ती मला बिळात हात टाकताना.
ऍक्शन ऍक्शन.
हा.
पांढरे.
थांब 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 थांब.
फुल ट्रॅकिंग.
ना फुल ट्रॅकिंग काय केलं ना?
फुल ट्रॅकिंग चालू आहे आमची. ऍडव्हेंचरच झाला डायरेक्ट.
कसली वार नाही Kiran ही.
अम्मा ए, दे. एवढ्या ह्याच्यात पण नाही. ए.
मात
हा.
ही बघ, ही बघ, ती बघ दगडाच्या खाली एकदा.
कुठे? इकडे. हा, इकडे.
भेटली.
हा आलो.
जा जाऊ. हा घे.
हा घे.
इथे भेटली म्हणजे
हा
दगड कर.
Kiran ये.
किरण दा, Kiran दा.
पकडा.
थांब.
मी सकाळच कसा पकडणार?
ये.
आलं तू तर.
उचल उचल उचल. ठीक आपली ती.
आली. आय.
धर टाक.
वरती धडे धडे वरती रे तू. हात नाही जाणार ना त्यात. हात नाही जाणार ना त्यात. हा.
तुला ये तेरे माँ की नमस्कार.
धर धर धर
अबे साले.
धर धर.
एक काम कर, लिंबू पे लिंबू ते हातात लिंबू दे.
अरे. हा.
चिमटा ना.
अरे फोन केलेला ना तुम्हाला?
मी सांगितलं हे ना, मी याला वाटण काढायला सांगितलंय, वाटण करायला.
हे लिंबू दे ह्याच्या हे दादा हातात.
हा लिंबू पाहिजे नाही.
लांब ते लांब तुला.
ए भजे.
लिंबू आहे काय लिंबू?
जा तुम्हाला.
ते जा मग पाणी आणतो सुषमा.
ओ भाई, ये देखो.
सोड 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 सोड.
ये देखो.
अरे आंगडं बोलले नाही ते बघ.
काय काय मोडले?
मला आणा.
चिंबोरी नाही, चिंबोरी कुठे गेल्या?
बाबा.
इकडे आहेत काय?
तर आज आपण चिंबोरी
चिंबोर आहेत जरा आत्ताच पकडून आणल्यात मस्तपैकी. अजून हे कुठे आहे मांस? कुठे आहे त्यांचा? हा, इकडे आहे काय मांस? आहे बाई, इकडे मांस आहे. ये डेंग्या चिंबोऱ्यांच्या मस्तपैकी रस्ता चालू आहे इथं.
आता आपण काय टाकलेलं आहे?
मावशी बनवते.
खोबरं टाकलंय.
हा खोबरं द्यायचं आहे, खोबरं इथं आहे.
कुठे?
हा काय?
मग तो काय टाकलास?
काय माहिती.
कांदा टाकला, लसूण टाकली.
कांदा टाकला, लसूण टाकली.
थोडासा खोबरा खायचा पण असेल.
तर आपला काल तर मोबाईल बंद झालेला, कारण की बॅटरी तर उतरलेली म्हणून. तर मग मस्तपैकी रस्सा बिस्सा बनवला, मस्तपैकी जेवलो. तर भेटलेले आम्हाला 14 तरी किरवे भेटलेले आम्हाला मस्तपैकी चिंबोऱ्या. तर 14 14 खाल्लेल्या, मस्तपैकी पोट भरून रात्री बनवलं पटकन 12 वाजता आणि ओकेमध्ये करून टाकलेलं. तर त्याला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करूया. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये. Bye, take care.